उमरखेड शहरातील बाळदी या गावात भर पावसात प्रेताला अग्नी. गावामध्ये स्मशानभूमी उपलब्ध नाही. जिवंतपणेही त्रास आणि मरण पावल्यानंतरही प्रेत उघड्यावर जाळले. आज सकाळपासून पाऊस सतत असल्यामुळे उमरखेड तालुक्यातील बाळदी या गावी प्रेताला अग्नी देण्यासाठी व भर पावसात लाकडं रचण्यासाठी ताडपत्रीचा सहारा घेऊन लाकडं रचण्याची पूर्ण विधी करण्यात आला. बाळदी गावात जिवंतपणी यातना तर सहन कराव्या लागतच आहेत, परंतु मेल्यानंतरही प्रेताला यातना सहन कराव्या लागत आहेत. गावात प्रेताला अग्नी देण्यासाठी दहनशेड नसल्यामुळे प्रेतावर ताडपत्रीचा सहारा घेऊन प्रेताला भर पावसात अग्नी देण्यात आली आहे. एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृतोत्सव मोठ्या गाजावाजा करत साजरा करत आहे, पण आज सुद्धा काही गावांमध्ये स्मशानभूमी नाही आहे, ही फार मोठी शोकांतिका आहे. ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे गट विकास अधिकारी याकडे लक्ष देतील का, अशी नागरिकांची जनभावना आहे. धाडस zero zero seven Marathi news, Umarkhed.